राज्य मंत्रिमंडळाची आज महत्त्वाची बैठक होणार आहे. या बैठकीला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे उपस्थित राहणार का याकडे सगळ्यांचंच लक्ष लागलेलं आहे. कारण सलग दोन आठवडे झालेले आहेत कॅबिनेट बैठकीला एकनाथ शिंदे येत नाहीये, त्यांनी दांडी मारलेली आहे. बारा वाजता मंत्रालयामध्ये ही बैठक होणार आहे, त्यामुळे आज तरी एकनाथ शिंदे हजर राहणार का याकडे सर्वांचंच लक्ष लागलेलं आहे. तर या संदर्भात अधिक माहितीसाठी आपण जाणार आहोत आमचे प्रतिनिधी ओम देशमुख यांच्याकडे. ओम, सलग दुसरा आठवडा झालेला आहे, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे काही राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीला जात नाही. काय नेमकी यामागची कारणं आहेत, नाराजी आहे का किंवा काही घडलेलं आहे का पडद्यामागे? आणि दुसरी गोष्ट म्हणजे आज राज्य मंत्रिमंडळाची बैठक आहे, या बैठकीला ते जाणार आहेत का? काय खात्रीलायक सूत्रांनी आपल्याला माहिती दिली आहे?
श्वेता, खरं तर दोन तीन महत्त्वाचे मुद्दे आहेत. जसं तू विचारलंस की शिंदे जाणार नाहीयेत का आणि जर जात नसतील तर त्याची कारणं काय आहेत? अर्थातच कारणं सर्वश्रुत आहेत. Mahayuti तलं पेल्यातलं वादळ असेल किंवा अंतर्गत नाराजीचे विस्फोट जे सातत्यानं होत आहेत त्याची कुठेतरी किनार शिंदेच्या अनुपस्थितीला आहे. आज एकनाथ शिंदे राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीला जाणार का, तर त्यांचं जे नियोजित वेळापत्रक काल रात्री प्रकाशित करण्यात आलंय त्यानुसार ते आज बारा वाजता राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीला उपस्थित राहतील असं त्यांच्या एकंदरीत वेळापत्रकानुसार दिसतंय. त्यापूर्वी साडे अकरा वाजता त्यांची स्वतःची शिंदे गटाच्या मंत्र्यांची एक बैठक होईल. दोन तीन महत्त्वाचे मुद्दे आजच्या कॅबिनेटमध्ये आपण विशेषत्वानं पाहिलं गेलं तर त्याची चर्चा होऊ शकते आणि कॅबिनेटकडे लक्ष लागण्यासाठी हे दोन तीन मुद्दे महत्त्वाचे ठरतात. पहिलं तर ज्याबद्दल आपण आत्ताच चर्चा केली ते म्हणजे एकनाथ शिंदेची अनुपस्थिती. दुसरं म्हणजे राज्यामध्ये सातत्यानं गेल्या काही दिवसांपासून पाऊस आहे. पावसामुळे अनेक जिल्ह्यांमध्ये मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. मंत्र्यांकडनं सातत्याने या संदर्भात पाहणी केली जाते. स्वतः मुख्यमंत्र्यांनी सुद्धा याचा आढावा घेतला. मुख्यमंत्री वॉर रूममध्ये सुद्धा आले होते आणि त्यांच्याकडनं या सगळ्या संदर्भात माहिती सुद्धा घेण्यात आली, सांगोपांग आढावा घेण्यात आला. यामध्ये आता नुकसान भरपाईच्या संदर्भात काही आदेश दिले जात आहेत का, मोठी घोषणा केली जाते का? कारण मोठ्या प्रमाणात अनेक जिल्ह्यांमध्ये दहा ते पंधरा जिल्ह्यांमध्ये हा पाऊस मोठ्या प्रमाणात झाला होता आणि मोठं नुकसान सुद्धा झालं होतं, त्यामुळे त्या संदर्भात सुद्धा चर्चा होऊ शकते. शिंदेची अनुपस्थिती, राज्यातलं पीक पाण्याचं धोरण या संदर्भात चर्चा होईल. सगळ्यात महत्त्वाचा आणि तिसरा मुद्दा, मनोज जरांगे यांनी मुंबईमध्ये येण्याचं जे काही जी घोषणा केली आहे त्याला खरं तर आता अवघे चोवीस तास उरले. त्यांनी मुंबईमध्ये जर मनोज जरांगे उद्या येणार असतील किंवा उद्या परवा दोन दिवसात त्यांचं आंदोलनाचं जे काही स्वरूप आहे ते मुंबईमध्ये जर दिसणार असेल तर यावरून सुद्धा राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत चर्चा होणार हे निश्चित आहे. जर मुंबईमध्ये अशा पद्धतीत लाखोंच्या संख्येनं जो दावा मनोज जरांगे करतायत त्या दृष्टिकोनातून जर लाखोंच्या संख्येनं समर्थक आणि मराठा बांधव या ठिकाणी मुंबईमध्ये दाखल झाले तर निश्चित स्वरूपात कायदा सुव्यवस्था असेल किंवा इतरही महत्त्वाच्या गोष्टी असतील त्याचा प्रश्न निर्माण होऊ शकतो.
अगदी
खरं तर उद्यापासून राज्यामध्ये गणेशोत्सव आहे आणि मुंबईमध्ये गणेशोत्सव मोठ्या प्रमाणात साजराही होतो, अनेक मोठी मंडळं सुद्धा आहेत.
अगदी
या सगळ्या दृष्टिकोनातून कायदा सुव्यवस्था असेल किंवा इतरही महत्त्वाचे मुद्दे असतील याची कुठेही परिस्थिती निर्माण होऊ नये यासाठी सरकारकडनं विशेष तयारी केली जाते.
अगदी
विश्वसनीय सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार आज सरकारकडनं एक निर्णय सुद्धा या संदर्भात घेतला जाऊ शकतो.
हम्म
त्यामुळे या सगळ्याच कॅबिनेट बैठकीकडे आणि सरकार नेमकं काय पावलं उचलते, खरं तर जमावबंदी असेल किंवा त्यासह इतर काही महत्त्वाचे निर्णय शासनाकडनं घेतले जात आहेत का?
अगदी म्हणजे एकीकडे मनोज जरांगे यांचं आंदोलन आहे, दुसरीकडे सणवार आहेत आणि दुसरीकडे पीक पाण्याचा सुद्धा मुद्दा आहे. त्यामुळे या सर्वंकष सर्व मुद्द्यांवर काय नेमकी चर्चा होते त्याचे अपडेट्स आम्ही आपल्याकडून जाणून घेणार आहोत. तुर्तास धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.
हो.
Zee चोवीस तास.